नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्व दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 4 लांब स्टेपल आवक आली 335 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्व दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 486 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7465 रुपये आणि सर्व दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आली 260 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7325 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 22 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7320 रुपये आणि सर्व दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली 22 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आले 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7580 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 375 क्विंटलची, किमान दर भेटले 6375 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1050 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7515 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. नंतरची बाजार समिती कळमेश्वर जात आहे हायब्रिड आवक आली 772 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.